एकच सांगावसे वाटते, दीप लावूया ज्ञानाचा, प्रकाश पसरेल मानवतेचा. दीप लावूया श्रद्धेचा, प्रकाश पसरेल भक्तीचा. दीप लावूया मांगल्याचा, प्रकाश पसरेल पावित्र्याचा. दीप लावूया आत्मतेजाचा, प्रकाश पक्षे पसरेल साक्षात्काराचा. दीप लावूया सामर्थ्याचा, प्रकाश पसरेल विवेकाचा. असाच प्रकाश तुमच्या जीवनात चमकत राहो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन होत आहे. मी निलेश भाऊंना पण विनंती करेल की तुम्ही सुद्धा पुढे या.
व्यासपीठावर विराजमान आपल्या सर्वांचे पूजनीय, की ज्यांच्या चरणकमलाने, ज्यांच्या शब्दवचनाने आमच्या आचार विचारामध्ये आमूलाग्र असा बदल घडला, असे चैतन्यधामचे निर्माता, आमच्या विचारांचे जनक परमपूज्य श्याम चैतन्यजी महाराज, त्याचप्रमाणे ज्यांच्या अभ्यासातून आम्हाला जिल्हा कर्मचारी संघटनेच्या संदर्भामध्ये एक नवीन ऊर्जा प्राप्त होते असे आमचे लाडके जिल्हाध्यक्ष आदरणीय धाडे सर, आम्ही लहानपणापासून संघटना ज्यांच्या माध्यमातून आम्ही शिकलो, संघटना नेमकी काय असते, संघटना जिवंत कशी ठेवायची, संघटनेच्या लोकांना सोबत कसं घेऊन चालायचं, चुकीला चूक आणि खऱ्याला खरं कसं म्हणायचं, असे आमचे लाडके विठ्ठलभाऊ जाधव, ज्यांच्याकडून आम्ही सामाजिक आणि राजकीय रचना शिकलो असे आमचे सुभाष भाऊ, ज्यांच्याकडून आम्ही अध्यात्माची प्रेरणा घेतली असे आमचे गोकुळ महाराज, तसेच सर्व आमचे कर्मचारी वर्ग, सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित बंजारा समाजाचे भावी सक्षम नागरिक, ज्येष्ठ श्रेष्ठ माता भगिनी, पत्रकार मित्रांनो, पतझड़ में भी बहार आ जाए, जब वसंत आ जाए, अगदी त्याचप्रमाणे जो समाज हा अत्यंत निरक्षरतेच्या गर्तेमध्ये असलेला होता, जो समाज दिशाहीन झालेला होता, त्या समाजाला दिशा देण्याचं काम स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांनी केलं आणि त्या माध्यमातून आज हा गुणगौरव समारंभ आपल्या या ठिकाणी घडत आहे.
आपण नाईक साहेबांबद्दल बोलणारे खूप लोक आहेत. नाईक साहेबांबद्दल जर का मी एकच सांगू इच्छितो की नाईक साहेबांचं एक वाक्य होतं, देशाच्या केंद्रीय नेतृत्वाला ठणकावून सांगितलेलं होतं की शेती मोडाल तर लोकशाही मोडली. त्यावेळेला केंद्रीय नेतृत्व हादरलं की एक राज्याचा मुख्यमंत्री अशा पद्धतीने आपल्याशी बोलतो, परंतु खऱ्याला खरं आणि वास्तविकतेला चेहरा दाखवण्याचं काम त्या ठिकाणी नाईक साहेबांनी केलं. एका अत्यंत सधन कुटुंबातील नाईक साहेब की ज्यांचं प्राथमिक शिक्षण त्या खेड्यावरून होऊन ज्यावेळेला त्या नागपूरच्या मॉरिशस कॉलेजला पदवीचं शिक्षण घ्यायला गेले आणि त्या पदवीच्या शिक्षणाच्या माध्यमातून एल एल बीचं शिक्षण केलं, परंतु त्यांनी जर मनात ठेवलं असतं भाऊ सर की मला मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये जाऊन वकिली करायची आहे, तर त्यांनी ते केलं असतं, पैसा प्रचंड कमवला असता. परंतु मी माझ्या आदिवासी बांधवांचं काही देणं लागतो, मी माझ्या शेतकरी वर्गाचं काही देणं लागतो, मी माझ्या गोरगरीब वंचित दुर्बल घटकांचं काही देणं लागतो, याकरता पुसद सारख्या छोट्याशा शहरामध्ये वकिली करून त्या ठिकाणी गोरगरीब वंचित दुर्बल घटकांना त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम नाईक साहेबांनी केलं. आणि ही ऊर्जा, हा डीएनए हा संपूर्ण समाज आज घेऊन चाललेला. आपण बघतोय की मागच्या शंभर वर्षाच्या काळामध्ये बंजारा समाजाने जी प्रगती केली, आज विविध क्षेत्रामध्ये बंजारा समाजाच्या माता भगिनी काम करतायत. I S I P S दर्जामध्ये त्या ठिकाणी दक्षिण भारतातल्या आमच्या माता भगिनी I S आणि I P S आहेत, आमचे बंधू I S आणि I P S आहेत. शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचं काम नाईक साहेबांसारख्या अनेक लोकांनी त्या ठिकाणी केलं. आपल्याला सांगताना आनंद होतो की ज्या वेळेला हिमालय संकटात होता त्यावेळेला महाराष्ट्राचा सह्याद्री त्याच्यासाठी धावून गेला होता आणि ते वसंतराव नाईक साहेब. ही ताकद आहे नाईक साहेबांनी. आणि ज्या नाईक साहेबांनी या महाराष्ट्रावर बारा वर्ष सर्वाधिक काळ सतत मुख्यमंत्री राहण्याचा एक गुणगौरव प्राप्त केला, ते नाईक साहेब आपल्या समाजामधून येतात, त्याचा सार्थ अभिमान आपल्यासारख्या तरुणांना, आपल्यासारख्या युवांना असला. आज आपण वाचतो की वसंतराव नाईक साहेबांवर महात्मा फुले यांच्या विचारांचा पगडा होता. कारण महात्मा फुले नेहमी सांगत की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेलं, वित्तविना शूद्र खसले, आणि ते एका सर्व अविद्येने केले. म्हणून विद्येचं महत्व पटवून सांगताना नाईक साहेबांचं उदाहरण आपण समोर ठेवलं पाहिजे. आज आमच्या माता भगिनी, आमच्या युवा या ठिकाणी आहेत की त्यांनी दहावी बारावीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने मार्क्स त्या ठिकाणी कमवलेले आहेत, अतोनात मेहनत घेतलेली आहे. परंतु ही मेहनत, आता या मेहनतीला यशाचं शिखर गाठण्याचं काम आपल्याला करायचं. कारण मित्रांनो, आज आम्हाला विचारा, वय आणि वेळ निघून गेल्यानंतर किती मोठा पस्तावा होतो.
आज आमचं वय निघून गेलं, आमची वेळ निघून गेली, परंतु तुमच्याकडे अजूनही वय आहे, तुमच्याकडे अजूनही वेळ आहे. नाईक साहेबांना आदर्श म्हणून समोर ठेवा, संत सेवालाल महाराजांना आदर्श म्हणून समोर ठेवा. आपल्याही उत्तर महाराष्ट्रामधून अनेक I S, अनेक I P S दर्जाचे लोक आणि माझ्या माता भगिनी त्या ठिकाणी होतील, यात काडी मात्र शंका नाही. कारण आपला समाज हा संत सेवालाल महाराजांच्या विचारावर चालणारा समाज, आपला समाज वसंतराव नाईक साहेबांच्या विचारावर चालणारा समाज आहे. आपल्याला सांगताना आनंद होतोय की नाईक साहेबांच्या कारकिर्दीमध्ये रोजगार हमी योजना त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आणली. ज्या वेळेला भीषण दुष्काळ पडला त्यावेळेला भीष्म प्रतिज्ञा नाईक साहेबांनी घेतली की जर का मी या महाराष्ट्राला दोन वर्षाच्या अंतरात जर का अन्नधान्याच्या संदर्भामध्ये स्वयंपूर्ण नाही केलं तर मी जाहीर चौकामध्ये फाशी गेले सांगणार नेतृत्व नाईक साहेब आहे. हा खमक्यापणा या ठिकाणी नाईक साहेबांमध्ये होता. ज्या ज्या वेळेला महाराष्ट्रावर संकट आलं, जलसंधारणाचे काम त्या ठिकाणी होत होती, जलसंधारणाच्या कामाच्या बाबतीमध्ये वसंत बंधाऱ्याचे जनक जर का कोणी असेल तर ते त्या ठिकाणी नाईक साहेब. रोजगार हमी योजनेचे जनक कोणी असेल तर ते नाईक साहेब आहे. औद्योगिक क्षेत्राचे जनक कोणी असेल, एम I D C चे जनक त्या ठिकाणी नाईक साहेब. हर्सुल असेल, सिडको असतील, याचे जनक कोण असतील तर ते नाईक साहेब. या ठिकाणी आपण जे बघतोय पाटबंधाऱ्याच्या विभागातले जो काही आपण बंधारा आणि बलून बंधारे जे काही आपण बघतोय त्याचे जनक नाईक साहेब आहे. एवढा मोठा इतिहास आपल्या समाजाचा आणि हा इतिहास युवांपुढे मांडण्याचं काम आपल्याला त्या ठिकाणी करायचं. मी खरोखर कर्मचारी संघटनेचा आभार व्यक्त करतो की सतत असे उपक्रम की जे समाजाला दिशा देणारे उपक्रम असतात ते नेहमी सतत करत असतात. धाडी सर आपल्या नेतृत्वामध्ये, विठ्ठल भाऊंच्या नेतृत्वामध्ये, बन्सीलाल भाऊंच्या नेतृत्वामध्ये आणि संपूर्ण वसंतराव नाईक कर्मचारी संघटनेच्या नेतृत्वामध्ये आज अहोरात्र कर्मचारी संघटना अशा स्तुत्य उपक्रमाला त्या ठिकाणी गती देते आहे आणि निश्चित समाजाला ती गती त्या ठिकाणी प्राप्त होणार आहे. मला आठवतं, मैं आपकी आंखों में जो इशारे है वो समझ जाता हूं बापू. तर मला आठवतं एस एम स्वामीनाथन जे हरित क्रांतीचे उद्गाते होते, हे खूप म्हणजे ऐकण्यासारखं आहे. तिच्या स्वामीनाथनवर आज विश्वातल्या सगळ्या युनिव्हर्सिटी पीएचडी करताय. त्यांचं वाक्य आहे की लाल बहादूर शास्त्री यांनी जय जवान जय किसानचा नारा दिला, परंतु त्या शेतीच्या क्रांतीची ज्योत पेटवण्याचं काम अहोरात्र जर का कोणी केलं असेल तर ते वसंतराव नाईक साहेबांनी केलेलं आहे. एवढं महनीय कार्य आपल्या नाईक साहेबांनी. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आज तुम्ही दहावी बारावी झालेला आहात, पुढे तुम्हाला डिग्रीचं शिक्षण घ्यायचं आहे.
मी तुम्हाला स्वानुभवातून आणि स्वतःच्या अनुभवातून सांगेल की तुम्ही संगत चांगली ठेवा, संगत चांगली ठेवा. हा वयाचा तुमचा टर्निंग पॉइंट आहे. तुमची संगत त्या ठिकाणी जर का सुशील असेल, तुमची संगत त्या ठिकाणी जर का यशाची गीतं गाणारी असेल, तुमची संगत समाजाला घेऊन चालणारी असेल, तुमची संगत आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करणारी असेल, तुमची संगत स्वतःचं भविष्य उज्ज्वल करणारी असेल, तर अशा संगतीच्या सोबत तुम्ही राहा. जे विध्वंसक आहेत, जे तुम्हाला अधोगतीकडे नेतील, त्या संगतीमध्ये राहू नका. हे तुम्हाला आज या, या निमित्ताने बापूंच्या साक्षीने सांगतो की येणारं कॉलेजचं जीवन, कॉलेजच्या जीवनामध्ये तुम्हाला अनेक विद्यार्थी भेटतील, अनेक त्या ठिकाणी व्यसनी विद्यार्थी भेटतील, त्यांच्या नादाला लागू नका. आणि वय आणि वेळ, पुन्हा एकदा सांगतो, वय आणि वेळ निघून गेल्यानंतर हाती पस्ताव्याशिवाय काहीच राहणार नाही, एवढं फक्त लक्षात घ्या. आणि आज तुमच्यासाठी दोन शब्द, विद्यार्थी युवांसाठी दोन शब्द मांडतो आणि माझ्या लांबलेल्या लांबलेल्या आणि तिकडून इशारा आलेल्या शब्दांना मी विराम देईल की काम करो ऐसा की एक पहचान. विद्यार्थी मित्रांनो, काम करो ऐसा कि एक पहचान हो जाए, हर कदम ऐसा चलो कि निशान बन जाए. यह जिंदगी तो हर कोई काट लेता है जनाब, यह जिंदगी तो हर कोई काट लेता है जनाब, जिंदगी जो ऐसा इस कदर कि मिसाल बन जाए, कि मिसाल बन जाए. ते मिसाल बनवण्याचं काम तुम्हाला त्या ठिकाणी करावं. आणि ज्यांना
पवार याने प्रांजल हिने दहावीला एक्क्याण्णव पॉईंट साठ टक्के गुण मिळवलेले आहेत. त्यानंतर कल्पेश पोपट चव्हाण दहावीला एक्क्याण्णव पॉईंट चाळीस गुण मिळवून ते उत्तीर्ण झालेले आहेत, तर त्यांनी सुद्धा पुढे यावं. कल्पेश नारायण चव्हाण दहावीला एक्क्याण्णव पॉईंट सतरा टक्के गुण मिळून गुण मिळून ते उत्तीर्ण झालेले आहेत. मी या विद्यार्थ्यांना विनंती करेल की त्यांनी कृपया पुढे यावं आणि व्यासपीठावरील विराजमान झालेले मान्यवर त्यांनी प्रमाणपत्र द्यावं असं मी त्यांना विनंती करतो.
एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ होऊन जाऊ द्या, कारण हीच आपली पॉवर आहे, हीच आपली शक्ती आहे, हीच आपली ताकद आहे, कारण हेच आपले पुढचे भविष्य आहे. आणि
समोर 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 बघा एक मिनिट.
सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्यांचा गजर करावा, कारण ही एनर्जी आणि हाच दिवस आहे आणि हीच ती वेळ आहे की जी तुम्हाला सगळ्यांना एक स्वप्न देणारी आणि त्या स्वप्नांना जागा करणारी ताकद आहे. तर एकदा पुन्हा एकदा सर्व मान्यवरांनी जोरदार टाळ्यांचा या ठिकाणी टाळ्यांचा गजर करावा आणि विद्यार्थ्यांना जबरदस्त अशी एनर्जी द्यावी. हीच आपली महाराज की जय.
शायद भूख भूख लग रही होगी, लेट हो गए। मुझे प्रसन्नता है, मैं वसंतराव नाईक अधिकारी कर्मचारी संगठनाओं को बहुत बहुत धन्यवाद देता हूँ कि जो युवा देश का भविष्य है वो पास आउट होने के बाद में उनको एक अच्छी सकारात्मक ऊर्जा मिले, उन्हें एक अच्छी प्रेरणा मिले और वहीं रुककर वो आगे अच्छे से कैसे बढ़े, उसके लिए उनका जो एक सम्मान रखा गया है, सभी के लिए जोरदार ताली बजाकर हमने अभिनंदन करना चाहिए। मित्र हो, वसंतराव जी नाईक के बारे में क्या कहूँ, हमारे नीलेश चौहान सर ने काफ़ी कुछ कह दिया और मैं माफ़ी चाहूँगा कि आज भी मुझे अर्जेंट जाना है। आज तीन प्रोग्राम है। आज यहाँ का प्रोग्राम है सावदा में, हमारे एक स्वामी जी शांत हो गए, उनकी श्रद्धांजलि का प्रोग्राम है और लोहारा में बाबा रामदेव जी की मूर्ति प्राण प्रतिष्ठा है, उसमें पहुँचना है। एक्चुअली वो बारह बजे तक ही प्रोग्राम है, लेकिन इन सबका आग्रह था, मैंने तो कहा था कि, और मैं एक विनती कर दूं कि जो गुरुदेव सेवा आश्रम ट्रस्ट से जो सेवा दी जाती है वो कोई मैं तुम पर उपकार नहीं कर रहा हूँ, ये गुरुदेव की सेवा है, गुरुदेव का आशीर्वाद समझ के, ये मैंने कोई तुम्हारे पे उपकार नहीं किया है, ये किसी ने मुझे दिया, एक अच्छा काम के लिए तुमने किया तो मेरा कर, कर्तव्य है, आद्य कर्तव्य है कि अच्छे काम में मैंने तुमको सपोर्ट करना चाहिए। आज हम स्वर्गीय वसंतराव जी नाईक इनकी एक सौ ग्यारहवीं जयंती के उपलक्ष्य में एक सुंदर आयोजन कर रहे हैं। अभी अभी मैंने एक वीडियो देखा है तीन दिन पहले, शायद यावल के चोपड़ा का, चोपड़ा में सही में उन्होंने जो वसंतराव नाईक की जयंती के उपलक्ष्य में जो रैली निकाली, एक मिरवणूक निकाली, ये मिरवणूक का आदर्श लेना हमारा भी कर्तव्य है। क्या होता है, हम एक दिन बैठ जाएंगे, दो घंटे चर्चा कर लेंगे और सिर्फ एक दूसरे का सम्मान कर लेंगे, कुछ बच्चों को गिफ्ट दे देंगे और रुक जाएंगे। नहीं, जिस व्यक्ति ने ग्यारह साल अखंड मुख्यमंत्री पद भोगा है उसकी जयंती मैं हर साल बोल रहा हूँ, तीन साल पहले भी मैंने इस बात पर जिक्र किया था, इतनी जोरदार होनी चाहिए कि हमारा आदर्श दूसरों तक पता चले। आज जो वसंतराव नाईक जी का नाम कहीं ना कहीं थोड़ा सा पीछे आ रहा है, हम उसको आगे कैसे बढ़ाएं, आने वाली पीढ़ी को उनकी प्रेरणा अच्छी कैसे मिले। हम सोचते हैं कि वसंतराव नाईक जी ने, उनको क्या बोला जाता है, हरित क्रांति के प्रणेते। मैं विनंती करूं, यहाँ जितने लोग बैठे हैं, हर एक ने यदि वसंतराव नाईक जी की स्मृति में पांच वृक्ष यदि लगाते हैं तो वसंतराव नाईक जी की जयंती हमने करी, वसंतराव नाईक जी की आत्मा खुश होगी और वो हमें आशीर्वाद देंगे।
आज हम देख रहे हैं ग्लोबल वार्मिंग कितनी जोर से बढ़ रही है. आज हम हमारे बच्चों के लिए अच्छे अच्छे मकान बना के जा रहे हैं, कुछ खेतियां लेके जा रहे हैं, लेकिन पेड़ पौधे नहीं लगा लगा रहे. यदि अच्छे अच्छे मकान बना के चले जाएंगे और पेड़ पौधे नहीं लगाएंगे, आपने कोरोना में देखा है करोड़ोपति लोग ऑक्सीजन के अभाव में अपने जीव को गंवा दिया. यदि हम पेड़ नहीं लगाएंगे, पर्यावरण की रक्षा नहीं करेंगे, तो फिर हम अभागे ठहरे जाएंगे. इसलिए मित्र हो, हम सबका नैतिक कर्तव्य है कि हमारे घर में यदि बच्चे अच्छे पढ़ रहे हैं, हर एक बच्चों को हमने अच्छे संस्कार देना चाहिए. और आज कलयुग है महाराज, कलयुग की इतनी भयावह अवस्था आने वाली है, जिसने अपने परिवार को संभाल लिया वो जीत गया, नहीं तो काय कोणाचे गेले ज्याचे त्याने आहित केले.